एकजुटीचा कामगार एकजुटीचा. अरे हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? राज्य शासनाप्रमाणे वेतन. बोल कामगारा, हल्ला बोल, बोल कामगारा.
अहो, बघूया काहीतरी, मागितल्याशिवाय रडल्याशिवाय तर काय होणार नाही ना. न मागता काय भेटणार नाही. शंभर टक्के सहभाग.
एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि किती दिवसापासूनच्या मागण्या आहेत?
आमच्या जवळपास दोन दोन हजार सोळापासूनच्या मागण्या आहेत. त्या सोळापासून तर यांनी वेतन करार पद्धत आहे ती बंदच पडलेली आहे आणि शासन हे वेळ काढूपणा करत आहे. मागच्या म्हणजे दोन हजार एकवीसला जो संप झाला सहा महिन्यांचा, त्या संपात सुद्धा ह्यांनी आम्हाला नुसतं नादी लावलेलं आहे, देतो देतो करून असं, पण काही त्यांनी केलं नाहीये. त्यावेळेस पण अक्षरशः सव्वाशे ते दीडशे लोकांचे यांनी बळी बलिदान दिलं आहे. त्या बलिदानाचं तर ह्यांनी शासनानं संवेदन शून्य झालं आहे शासन. त्यावेळेस तर तसंच होतं शासन आणि ह्या वेळेस शासन सुद्धा तसंच आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण त्यांनी वीज वितरण कर्मचाऱ्यांना किंवा बाकीच्या इतर महामंडळातील कर्मचाऱ्यांना ज्या वेतनवाढी दिलेल्या आहेत किंवा जे जे काही त्यांना वेतन वाढवून दिलेलं आहे, त्यांना वाढ दिलेली आहे, त्या बाबतीत तर आमच्याकडे तर ते सावत्रपणाचीच भूमिका दाखवत आहेत. म्हणून आम्हाला मागच्या वेळेस सुद्धा पुरी साहेब जेव्हा ते कळंबागाराचे पुरी जेव्हा ते बीएसएनएल टॉवरवर चढले, त्यांनी छत्तीस तास त्यांनी बीएसएनएल टॉवरवर होते, त्यांनाही खाली उतरवण्यात आलं की गाजर दाखवून की आम्ही तुमचं करू, तुमच्याबद्दल सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगण्यात आलं आम्हाला. पण त्याचा काहीही आजपर्यंत त्याचा काहीही उपयोग झालेला नाही आहे.
सरकार ठोस निर्णय का घेत नाही असं वाटतं बरं तुम्हाला?
ते शासनाचं काय उदासीन धोरण आहे तेच कळत नाही आम्हाला. जसं काय दुसऱ्या सवलती आहेत त्या लगेच दुसऱ्या सवलती इतर कुठल्या योजना राबवायच्या म्हणलं की यांना एस टी महामंडळ आठवतं, पण वेतनवाढीच्या बाबतीत हे दुर्लक्ष करतात काय ते कळत नाही आम्हाला. ते काय एवढं शासन नकारात्मक आमच्या बाबत आहे आम्हालाही कळत नाही ते. आणि एवढं फायद्यात आहे तरी पण शासन आमच्याबद्दल जे सकारात्मक नुसतं म्हणतंय ते मागच्या वेळेस सहा महिन्यांच्या संपात सुद्धा तसंच झालं. अगदी त्या म्हणजे आमच्या महामंडळातील लोकांची दिशाभूल करतात हे असं मला म्हणायचंय.
या संपामध्ये कुठले कुठले कर्मचारी सहभागी आहेत?
आता ह्यावेळेस ऑफिस म्हणजे प्रशासकीय कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर, यांत्रिक हे सगळे कर्मचारी सहभागी आहेत.
आता एस टी पूर्णपणे बंद आहे शंभर टक्के.
हो, पूर्णपणे बंद आहे.
काही आगारातून बाहेर पडताना दिसत आहेत.
ते काय आता अपवादात असू शकतो ते, त्याचं काही नाही. पण शासन मात्र इतकं दुर्लक्ष का करते आम्हाला सुद्धा पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं हे करावं लागतंय.
किती दिवस चालेल हे?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत आहेत तोपर्यंत चालू असणार आहे.
नाव सांगा.
रुपाली महामुनी, विभागीय कार्यालय.
कर्मचाऱ्यांच्या काय मुख्य मागण्या आहेत त्या?
एस टी कामगारांच्या मुख्य मागणी राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन आणि त्यांना जो मिळ जे काय सवलती मिळतात त्या सवलती आम्हाला मिळाव्यात, एवढी आमची मुख्य मागणी आहे.
किती वर्षापासूनच्या मागण्या आहेत ह्या?
सन दोन हजार सोळा पासून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन ही आमची मुख्य मागणी आहे. त्या धर्तीवर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला जे मिळतं तेच आम्हाला मिळावं ही आमची मुख्य मागणी असताना आम्हाला तत्कालीन परिवहन मंत्री रावते साहेबांनी जी वेतनवाढ दिलेली आहे आणि नंतर जे अडीच हजार, चार हजार, पाच हजार ही वेतनवाढ परब साहेबांच्या काळात दिलेली आहे, त्या सर्व समाविष्ट करून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हीच आमची एक मुख्य मागणी आहे.
तुमचं किती दिवस चालेल आता हे आंदोलन?
हे आंदोलन धरणे आंदोलन आहे आणि हे आंदोलन काल सर्व एस टी कामगारांनी स्वयंपूर्तीनं सहभाग घेऊन चालू केलेलं आहे. हे आंदोलन जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची आज संध्याकाळी संध्याकाळी बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये आमच्या दृष्टीनं जर सकारात्मक निर्णय होण्यापेक्षा लेखी आश्वासन देऊन जर आमचा हे आंदोलन मुख्यमंत्री मिटवू शकतात आणि ते देण्याची धमक माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यातच आहे आणि त्यांनी आज ते द्यावं ही अशी सर्व कामगारांची अपेक्षा आहे.
नाही दिलं तर काय कराल?
नाही जर दिलं, सरकार देईलच ही आमची शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण ह्या मायबाप सरकारला एस टी कामगार बऱ्याच दिवसापासून पोटासाठी मागतोय, ते पोट जर भरलं तर कशाला आम्ही आंदोलन करू? त्याच त्याच क्षणी आम्ही कामावर हजर होण्याची हे करू.
किती किती कर्मचारी सहभागी आहेत या?
सर्व राज्यभरातून अठ्ठ्याण्णव टक्के कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि हे आंदोलन निश्चितच कर्मचाऱ्याच्या हितासाठी मुख्यमंत्री निर्णय घेतील आणि ते थांबेल अशी आम्ही आशा करतो.
नाव सांगा. नाव सांगा.
ज्योतिराम संकपाळ, विभागीय कार्यशाळा, धाराशिव.
बोल उधर से बोल, कामगार प्रश्नावर अरे बोल मजुरा, जोर से बोल, जोर से बोल.
आमच्यावर एवढ्या आहेत की तुमच्या पुढेच दप्तर आहे आमची भरलेली ड्रायव्हर कंडक्टर आणि तरी आम्ही कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हम सब हम सब.